नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. vatpornimavishesh सुंदर गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. अल्पायुषी पती होता तरी केले तू ग लग्न. अल्पायुषी पती होता तरी केले तू ग लग्न. पती सेवा केली तू ग झेलून खूप विघ्न. पती सेवा केली तू ग झेलून खूप विघ्न. राजकन्या तू ग खरी तुझा धन्य धन्य निर्धार. राजकन्या तू ग खरी तुझा धन्य धन्य निर्धार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. तुझ्या पतिव्रताने माते भेटले वापस प्राण. तुझ्या पतिव्रताने माते भेटले वापस प्राण. तिन्ही लोकी कीर्ती झाली वाचला satyavan. तिन्ही लोकी कीर्ती झाली वाचला satyavan. भूतलावर घडविला माते मोठा चमत्कार. भूतलावर घडविला माते मोठा चमत्कार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार.
satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वटपौर्णिमेला तुझ्या नावाचा सण करतो. वटपौर्णिमेला तुझ्या नावाचा सण करतो. आनंदाने वड पूजतो, आम्ही सौभागिनी ठरतो. आनंदाने वड पूजतो, आम्ही सौभागिनी ठरतो. नारी जातीवर केले अनंत उपकार. नारी जातीवर केले अनंत उपकार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. satisavitri माते तुझा महिमा अपरंपार. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. वाचविले पतीचे प्राण झाली अजरामर. धन्यवाद.